नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे. आज आषाढी एकादशी आहे. आज उपास करून विठ्ठलाचं नामस्मरण चिंतन करायचं आहे, रात्री भजन कीर्तन करायचं आहे. उद्यापासून मेष हा वृश्चिक, धनु आणि मकर या तीन राशींमधून परिभ्रमण करणार आहे. त्यात सोमवार मंगळवार आणि शुक्रवार शनिवार ह्या त्याच्या राशींचं जे परिभ्रमण आहे ते वृश्चिक आणि मकर राशीतून आहे. वृश्चिक ही त्याची नीच रास आहे आणि मकर ही त्याची निर्बळ रास आहे. तर त्यामुळे या राशीत चंद्र फारसा काहीही परिणाम दाखवू शकणार नाही. काही घडवलं तर ॲडव्हर्सच इफेक्ट घडवेल त्या स्थानासंबंधी. तर आपण भाष राशी भविष्याला सुरुवात करूया. मेष रास मरगळ राहील सोमवार मंगळवार, थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे. आजारी असला तर आराम पडणार नाही, आजार बळावण्याची शक्यता आहे. शरीर प्रकृती साथ देणार नाही. मनाविरुद्ध गोष्टी घडल्यामुळे मानसिक त्रास सोमवार मंगळवारी होण्याची शक्यता आहे. बुधवार गुरुवार बरा आहे. बुधवार गुरुवारी प्रवास होतील, धार्मिक कार्य, परोपकार कराल, त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. पुन्हा शुक्रवार शनिवार किंवा गुरुवार अर्धा आणि शुक्रवार शनिवार याच्यामध्ये तुम्हाला उद्योगधंदा नोकरीमध्ये मन लागणार नाही. नोकरीत असाल तर कधी एकदा हे आटपतोय रामरागाड्यातनं आणि घरी जातोय अशी भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. तर त्या दृष्टीने हा आठवडा एकंदरीतच मेष राशींसाठी डल आहे. वृषभ रास, जोडीदाराबरोबर भांडण करू नका. शब्दाने शब्द वाढत जाईल, क्लेश होतील आणि तुम्हाला मानसिक त्रास सहन करावा लागेल. पार्टनर असेल व्यावसायिक तर सा त्याच्या बरोबरीने सुद्धा उगाचच त्याच्या काहीतरी खोड्या काढू नका, नाहीतर तुम्हालाच त्याचा त्रास होईल. आठवड्याच्या मध्यावर शरीर प्रकृती सांभाळा. काही त्रास होण्याची, रोग किंवा आजार येण्याची शक्यता आहे, डॉक्टरकडे जा. आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी भाग्योदयकारक घटना घडतील, बंधुवर्गाच्या भेटी घडण्याची शक्यता आहे. एकंदरीतच आठवड्याचा शेवट हा आनंदात जाण्याची शक्यता आहे. मिथुन रास, मिथुन राशीला सोमवार मंगळवार हा नोकरदारांकडून त्रास होण्याची शक्यता आहे. रेल्वेत, एस टीत, गाडीत कुठली तरी वस्तू विसरणं, गहाळ होणं अशा प्रकारचे किरकोळ किरकोळ त्रास हे सोमवार मंगळवारी होण्याची शक्यता आहे. आणि सर्दी, पडसं, अति पावसात भिजल्यामुळे होणारे त्रास होण्याची शक्यता आहे. बुधवार, गुरुवार आणि अर्धा शुक्रवार हा गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. जोडीदाराचं सुख असेल, घरात शांतता राहील, पार्टनर देखील सहकार्य करेल. आठवड्याचा शेवट हा पुन्हा एकदा शारीरिक त्रासाचा, मानसिक त्रासाचा जाण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. डॉक्टरकडे जाताना हयगय करू नका, शरीर प्रकृतीला सांभाळा. कर्करास, सोमवार मंगळवारी परीक्षेला जर बसणार असाल तर विशेष तयारी करून जा. ऐन वेळेला वाचलेलं विसरण्याची शक्यता <laughs> नाकारता येत नाही. संतती त्रास देण्याची शक्यता आहे किंवा संतती काही प्रश्न निर्माण करण्याची शक्यता नाकारता येत नाही. बुधवार गुरुवारी शरीर प्रकृती तुमची स्वतःची सांभाळायला पाहिजे. नोकरीमध्ये असलात तर हाताखालच्या नोकरांची, हाताखालच्या माणसांची कामं तुम्हाला स्वतःलाच करायला लागतील. आणि आठवड्याचा शेवट हा मात्र चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी जोडीदाराचं सुख लाभेल. जोडीदाराबरोबर एखादी छोटीशी वर्षा सहल का होण्याची शक्यता आहे. पार्टनर असेल व्यावसायिक तर व्यावसायिक पार्टनर देखील सहकार्य करेल. आनंदात आठवड्याचा शेवट आहे. सिंहरास, मानसिक औदासीन्य सोमवार मंगळवारी राहील. कुठली तरी अनामिक भीती, हुरहुर ही सोमवार मंगळवारी तुम्हाला जाणवत राहील. तर तर घाबरून जाऊ नका. सोमवार मंगळवार दोन दिवस आहेत, कसे तरी काढा, समजलं का? बुधवार गुरुवारी मात्र चांगला दिवस आहे. संततीच्या दृष्टीने, तुमची कामं वेळच्या वेळी होण्याच्या दृष्टीने, अडकलेली कामं सुटण्याच्या दृष्टीने, परीक्षेमध्ये, तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये यश येण्याच्या दृष्टीने बुधवार गुरुवार हा चांगला आहे. आठवड्याचा शेवट मात्र पुन्हा एकदा तुम्हाला स्वतःला सांभाळलं पाहिजे, शरीर प्रकृती सांभाळली पाहिजे. या आठवड्यामध्ये सर्वच राशींना विशेष करून काही ना काहीतरी खराब फळ मिळण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात आठवड्याच्या शेवटी तुम्हाला म्हणजे सिंह राशीला थोडासा जास्त त्रास होण्याची शक्यता आहे. कन्या, छोटे प्रवास कराल तर त्याच्यामध्ये त्रास होईल, नको हा प्रवास असं वाटेल. गर्दी, गाड्यांना झालेला उशीर, ट्रॅफिक जाम याच्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास हा खूप होईल. बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नवीन संधी समोर दिसत असतील पण त्या तुमच्या हातात येणार नाहीत, हुलकावण्या देऊन दूर जात राहतील. आठवड्याच्या मध्यावरती घरामध्ये शांतता राहील. आई असेल तर आईकडून चांगली बातमी कळेल. आजारी असेल आई तर आईचा आजार हा सुधारण्याच्या दृष्टीने, काही चांगलं औषध तिला मिळण्याच्या दृष्टीने हे दोन दिवस चांगले आहेत. आठवड्याच्या शेवटी संततीच्या मागण्यांनी त्रस्त व्हाल. कामं वेळच्या वेळी होणार नाहीत, दूर ढकलले जातील आणि त्यामुळे मानसिक स्थिती ही दोलायमान राहील. तूळ रास, सोमवारी मंगळवारी दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि नाहीही. <clears throat> म्हणजे <clears throat> दोन पैसे मिळण्याची संधी तुमच्यासमोर येईल, पण तुम्हीच तुमच्या आळशीपणामुळे म्हणा किंवा काही कारणांनी ती घालवाल आणि पैसे तुमच्यापासून दूर जातील. कर्ज काढण्याच्या दृष्टीने मात्र सोमवार मंगळवार चांगले आहेत, मात्र उगाच भरमसाठ धाडस करू नका. आठवड्याच्या मध्यावरती भाग्योदयाच्या दृष्टीने चांगले चांगला काळ आहे. प्रवास करण्याच्या दृष्टीने देखील चांगला काळ आहे. प्रवास हा सुखकर होईल, आनंदाचा जाईल. भाग्योदयाच्या काही संधी तुमच्यासमोर येतील. बंधुवर्गाकडला कडून भेटी होतील किंवा चांगला समाचार मिळेल. आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती चांगली राहील, पण मन उदासीन राहील. कोठून येते कळेना उदासीनता ही हृदयाला अभिभविते वगैरे वगैरे अशा स्वरूपाचं काहीतरी तुमच्या बाबतीत आठवड्याच्या शेवटी होण्याची शक्यता आहे. एक प्रकारचं ज्याला वैराग्य म्हणतात ते वैराग्य आठवड्याच्या शेवटी येईल. वृश्चिक रास, शरीर प्रकृतीच्या दृष्टीने सोमवार मंगळवार ठीक आहे, फार काही वेगळं काही घडणार नाहीये, त्रास काही फारसा होणार नाहीये. दोन्ही दिवस हे तसेच्या तसे बरे जातील. बुधवार गुरुवारी दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने हे महत्त्वाचे आहेत. आठवड्याच्या शेवटी बंधुवर्गाकडून एखादी वाईट बातमी कळण्याची शक्यता नाकारता येत नाही. बंधुवर्ग तुमच्याकडून काही पैशाची मागणी करण्याची शक्यता नाकारता येत नाही, तेव्हा सावध राहा. द्यायचं की नाही हा तुमचा विषय आहे, पण मी तुम्हाला सावध केलेला आहे. प्रवास शक्यतो टाळा. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला मानसिक त्रास होईल, शारीरिक तर होईलच पण मानसिक देखील त्रास होईल आणि त्यामुळे प्रवास करू नका. धनुरास, सोमवार मंगळवारी खिसा पाकिट सांभाळा. विशेष करून न टाळता येण्याजोगे खर्च होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती चांगले राहील, काम करायला उत्साह राहील. एकंदरीतच कामं करून घेणं आणि काम करणं यासाठी आठवड्याचा मध्य हा चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी पैशाकडून जरा तंगी येईल, उधार उसनवार करावं लागेल, तर त्या दृष्टीने विचार करा. मकर रास, वेळच्या वेळी कामं घडणं, लाभ होणं या दृष्टीने डिले, ज्याला आपण विलंब म्हणतो, तो विलंब सोमवार मंगळवारी घडेल आणि त्याचाच परिणाम म्हणून नको असलेले खर्च बुधवार, गुरुवार, शुक्रवार अर्धा यात तुम्हाला करावे लागतील. आर्थिक ओढाताण होईल, मानसिक स्थिती ही त्रासाची राहील आणि त्यामुळे आठवड्याचा शेवट हा पुन्हा एकदा थोडासा ज्याला आपण डल म्हणावा असा जाण्याची शक्यता आहे. काही करू नये असा एक मनाचा कल हा आठवड्याच्या शेवटी तयार होईल. घरात बसा, आनंदात राहा, टी व्ही बघा, नाश्ता पाणी करा आणि दिवस घालवा. हाच सल्ला या आठवड्यात तुम्हाला देतोय. कुंभरास, कुंभ राशीला नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय याच्यामध्ये सोमवार मंगळवार त्रासाचा जाईल. वरिष्ठांकडून काही तुमच्या कामामध्ये चूक काढण्यात येईल किंवा काहीतरी अतिरिक्त जबाबदारी तुमच्यावरती ढकलण्यात येईल. आठवड्याच्या मध्यावर मात्र ह्या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल. नोकरी, धंदा, व्यवसायामध्ये चांगले लाभ होतील या दृष्टीने. तर तुम्ही जरी सुरुवातीला आपल्यावरती तुम्हाला वाटेल आपल्यावर अन्याय होतोय, इतरांना सोडून मलाच टार्गेट करता, पण तसं नाही. आठवड्याच्या मध्यावरती त्याचा तुम्हाला फायदा होताना दिसेल. आठवड्याचा शेवट हा खर्चाचा आहे, तर त्या दृष्टीने सावध राहा. खर्च हा अनअवॉइडेबल अशा स्वरूपाचा असणार आहे. कायदा मोडू नका. वाहन चालवत असाल तर ते सावकाश चालवा. बारीक सारीक अपघात वगैरे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मीनरास, प्रवासाचे बेत आखताना दहा वेळा विचार करा. येणाऱ्या अडचणींचा, पुढे घडणाऱ्या घटनांचा आधीच वेध घ्या, नाहीतर तुम्ही तिकीटं वगैरे काढून बसाल आणि ऐन वेळेला ती कॅन्सल करायची वेळ येईल आणि फुकट कॅन्सलेशन फीचा ताप हा तुम्हाला होईल.
बंधुवर्गाकडून काही वाईट बातमी कळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती नोकरीमध्ये असाल तर चांगलं आहे. वरिष्ठ तुमच्या कामावरती खुश असतील, तुम्हाला कामात मन लागेल. नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात असाल तर व्यवसाय वृद्धीच्या संधी तुमच्यासमोर येण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी या सर्वांचा परिपाक म्हणून सर्व प्रकारचे लाभ होण्याची शक्यता आहे. मात्र त्याचबरोबर दगदग देखील तुम्हाला सहन करावी लागेल. थोडाफार मागच्या आठवड्यातला शरीर प्रकृतीचा त्रास या आठवड्यामध्ये वर डोकं काढण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. असो, हा होता साप्ताहिक राशी भविष्याचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.